City News, वसा जनसेवेचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही तोंडावर येऊन ठेपल्या आहेत आणि सगळ्या पक्षांनी मोर्चा बांधणीला सुरुवातही केली आहे. मात्र यात पुन्हा एकदा नेहमीचाच प्रश्न समोर आलाय, राजकारण म्हणजे काही मोजक्या घराण्यांचीच मक्तेदारी आहे का? नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य अशा पदांवर निवडून येणाऱ्या बहुतांश वेळा तेच राजकीय वारसदार किंवा जुन्या नेत्यांचे नातेवाईक दिसतात. सामान्य जनतेच्या प्रभागातील, वार्डातील अडचणी सोडवणारा प्रतिनिधी कुठे आहे? कार्यकर्ते हे सगळे काय फक्त सतरंजा उचलायला व मतं देण्यासाठीच? कोणताही पक्ष असो, उमेदवारीसाठी सर्वसामान्य माणसाची दारं कायम बंदच दिसतात. काही ठिकाणी तर मागे पडलेले कामगिरीहीन नेते पुन्हा पुन्हा पुढे रेटले जातात. समाजकारणाच्या नावाखाली केवळ पैसा कारण सुरू असल्याचे स्पष्टपणे दिसते. सुज्ञ जनतेमध्ये आता संतापाची लाट आहे. विकासासाठी नव्या चेहऱ्याची गरज आहे. जुन्या साच्यातून बाहेर पडण्यासाठी वेळ आली आहे. राजकीय पक्षांनी जर यावेळी देखील पारंपरिक चेहऱ्यांना संधी दिली तर मतदारही यावेळी गप्प बसणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ ठरेल. बुलढाणा शहरातील प्रत्येक प्रभाग व त्यातील वार्डात माजी नगरसेवकांनी कोणता निधी कुठे कसा खर्च केला, वार्डासाठी रस्ते, नाल्या, लाईट, स्वच्छतावर किती निधी मिळवला, तो कसा कुठे खर्च केला, कागदोपत्री प्रभागाचा वार्डाचा विकास की भकास करून गिळून बसलेल्या माजी नगरसेवकांची पोलखोल पुढील प्रत्येक भागात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.